आज संभाजीनगर एअरपोर्ट मध्ये आज संभाजीनगर एअरपोर्ट मध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली विशेष म्हणजे हा सर्व खर्च येथील औद्योगिक संस्थेमधील पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्व केलेली आहे संभाजीनगरमध्ये मध्ये येताना संदेश घेऊन या शहरामध्ये जा हा कदाचित त्याचा सांगण्याचा उद्देश असावा मग युद्ध नको आम्हाला बुद्ध हवा याची खरी प्रेरणा या शहरापासून आता महाराष्ट्रातील किंवा देशातील येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा मिळेल अशी अपेक्षा आहे या सगळ्या वातावरणामध्ये बुद्धाचा संदेश हा नेहमी काळ नेहमी साठी संदेश हा उपयोगाचा चाल आहे कबर हटाव वागे हटाव किंवा हे जे काही आहेत हे तात्पुरते प्रयोग आहेत <laughs> परंतु बुद्धाचा संदेश हा चिरकाल टिकणारा संदेश आहे म्हणून त्याची आणि या सर्व घटनाची कुठेही बरोबरी केली जाते अमित शहाच्या पलीकडे शिंदे शेरे काही दिसत नाही हे फक्त अमित तोपर्यंत हे बोलत संजय असतो अरे सत्तेमध्ये का का जे काय ज्यांच्या बरोबर अलायन्स केली असते त्यांच्या बरोबर राहावं लागतं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जर महाराष्ट्राचं काही भलं होत असेल तर ते करून घ्यावं लागतं तुमच्या सारखं जे ज्यांच्या बरोबर राहायचं नाही त्यांच्या बरोबर तुम्ही राहतायत शरद पवार राहुल गांधीसाठी बरोबर तुमचा झालेला निकाह हा आता देशाने पाहिलेला आहे जगाने पाहिलेला आहे आणि हे निका तुम्हाला आवडत असेल तुम्ही तिकडे संसार करा आम्ही आमच्या प्रेमाच्या माळा एकमेकाच्या गळ्यात घातलेल्या आहेत आणि आमचा संसार चांगला चालू आहे मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये करोडाच्या एक जण बसलेला होता त्याला अशी उपमा देणं योग्य येतात दे त्यांच्याच नेता अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिला मग सत्तेवर बसलेला प्रत्येकाला जर गाढव म्हणायचं असेल तर मग उभाटाच्या नेत्याला तुम्ही काय म्हणणार आहे याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे येतात जातात असंच एक दिवस अमित शहा मोदी जातील हे काय पिसाळलेले कुत्रे नेहमी भुकत असतात येणाऱ्या जाणाऱ्या अंगावर बु... दादा भुकत असतात आणि भुंगराऱ्या कुत्र्याकडे आम्ही लक्ष देत आम्ही जमलं तर त्यांचंही दूध काढू तर फक्त वेळ येऊ द्या तिच्या सालीन मृत्यू प्रकरणात एक नवा ट्वीट समोर आलेला आहे की त्यांची जी आत्महत्या वडिलांच्या अखेरमुळे त्यांनी आत्महत्या केली असं या प्रकरणामध्ये तुम्ही गांभीर्याने एक गोष्ट घेतली पाहिजे की तिच्या वडिलांनी केलेली कंप्लेंट आहे हायकोर्टामध्ये तिचे वडील गेलेले आहेत पोलीस रिपोर्ट आलेले रिपोर्ट मध्ये हे दाखवलेलंय की तिला जखमा तिच्या अंगावर दाखवलेले आहे त्या पोस्टमार्टम मध्ये आलेलं आहे तिच्या अंगावर कपडे नव्हते हे सुद्धा त्या पंचनाम्यामध्ये आलेले या सर्व बाबी जर पाहिले तर त्याचा खूनच झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे परंतु पोलीस आता त्याचा तपास करतात येते हायकोर्ट समोर सादर करतील आणि हायकोर्ट जो काही निर्णय देईल त्याच्या त्यानुसार कारवाई केली जाईल नागपूर प्रकरणात तिसरी मोठी अटक करण्यात आली हे सर्व नागपूरची घटना ही सुनियोजित होती ज्या ठिकाणी दंगल झाली तो सगळं भाग मुस्लिम बहुबल्याचा होता दंगल करायची पूर्वतयारी त्या ठिकाणी केली गेली होती पेट्रोल असतील दगड असतील हत्यारं असतील त्या ठिकाणी एका तासामध्ये जमा होत नव्हते आणि म्हणून या दंगली मागे कोण कोण आहे याचा पोलीस तपास आहे आणि त्यांना निश्चित अटक केली जाणार सगळं हे तुमचं ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी सुरू आहे ठाकरे ब्रँड संपलेला आहे बाळासाहेबांची शिवसेना जिवंत आहे बाळासाहेबांचे विचार जिवंत आहे उभाट्या तर कधीच संपलेला आहे म्हणून आम्हाला त्यांच्यावर बोलायची आवश्यकता वाटत नाही आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय शिवसेना प्रमुखाचे विचार पुढे घेऊन जायचा जो आमचा निर्धार आहे त्याला कोणी आडव आलं तर त्याला आडव करण्याची ताकद सुद्धा कोणी असेल कोणताही संत असेल महात्मा असेल किंवा काही असेल सर्वांनी ही राज्यघटना मानलेली आहे त्यानुसार त्या कायद्याचं ते तंतोतंत पालन करतात